बेलापूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार विजय नाहटा यांनी त्यांचा वचननामा काही दिवसांपूर्वी जाहीर केला होता. या वचननाम्यात त्यांनी केलेली कामं तसंच निवडणूक जिंकल्यावर करण्यात येणाऱ्या कामांची माहिती देण्यात आली होती. मात्र यातील माहिती ही खोटी असल्याचं महाराष्ट्र फकीरा पॅन्थरचे अध्यक्ष ॲडव्होकेट गुरु सूर्यवंशी यांनी म्हटलंय. 1 सप्टेंबर 2024 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त फकीरा पॅन्थरच्या वतीनं अपंग लोकांना अन्नधान्याचे किट वाटप करण्यात आले होते. या कार्यक्रमाला सर्वच पक्षातील नेते उपस्थित होते. यात विजय नाहटा देखील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मात्र नाहटा यांच्या वचननाम्यात हा कार्यक्रम विजय नाहटा फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आल्याचं म्हटलंय. त्यामुळे त्यांनी त्वरित हा फोटो हटवत फकीरा पॅन्थरची माफी मागावी अशी मागणी यावेळी सूर्यवंशी यांनी केली आहे.
जेव्हा नाहटा साहेबांचा वचननामा आमच्याकडे आला, आमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून माझ्यापर्यंत जेव्हा पोहोचला, तेव्हा आम्ही पाहिलं की नाहटा साहेबांनी आमचा फोटो आणि त्यांचे जे उपक्रम आहेत त्यांनी असं लिहिलेलं की विजय नाहटा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही केलेले सामाजिक उपक्रम. त्या उपक्रमामध्ये त्यांनी आम्ही केलेला कार्यक्रम 1 सप्टेंबर 2024 रोजी अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त आम्ही फकीरा पॅन्थरच्या माध्यमातून अपंग लोकांना अन्नधान्याचे किट वाटप केले होते आणि तो कार्यक्रम पूर्णपणे आम्ही फकीरा पॅन्थरच्या माध्यमातून केला होता, फकीरा पॅन्थर संघटनेच्या माध्यमातून केला होता आणि या कार्यक्रमाला सर्व राजकीय लोकांना आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी बोलवलं होतं. यामध्ये विविध पक्षाची लोक त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी त्या पद्धतीने त्या ठिकाणी येऊन आपलं मनोगत व्यक्त करून आम्हाला शुभेच्छा देऊन गेले होते. हा कार्यक्रम पूर्णपणे आमच्या बॅनर खाली होता. बॅकस्टेजचा बॅनर हा देखील फकीरा पॅन्थरच्या नावाने होता, त्यावर कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्याचा फोटो नव्हता. अशा स्थितीमध्ये त्या ठिकाणी विजय नाहटा हे देखील पाहुणे म्हणून आले होते आणि त्या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर त्यांनी आमच्यासोबत काही फोटो काढले आणि त्या फोटोपैकी एक फोटो आज त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये, त्यांच्या वचननाम्यामध्ये विजय नाहटांचा उपक्रम म्हणून त्यांनी प्रदर्शित केलेला आहे. या गोष्टीला आमचा स्ट्रॉंगली ऑब्जेक्शन आहे. जर तुम्ही एका सामाजिक उपक्रमामध्ये येत आहे, तिथे पाहुणे म्हणून येत आहे आणि पाहुणे म्हणून आल्यानंतर त्यांचे फोटो घेऊन तुम्ही त्यांच्या उपक्रमाला मी केलेला उपक्रम म्हणून दाखवताय, ही चुकीची बाब आहे. आज आपण नवी मुंबईमध्ये एक सुशिक्षित सुसंस्कृत असे उमेदवार म्हणून मिरवत असताना अशा पद्धतीने चुकीचं रिप्रेझेंटेशन लोकांसमोर करून लोकांना चुकीचा मेसेज देऊन तुम्ही काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करताय, हा प्रश्न या निमित्ताने मी विजय नाहटा साहेबांना विचारतोय. आम्ही केलेला कार्यक्रम, आमची मेहनत, आमचे प्रयत्न याचं श्रेय घेण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? आणि अशा पद्धतीने तुम्ही मॅनिफेस्टोच्या माध्यमातून, वचननामाच्या माध्यमातून लोकांना प्रबोधित करण्यासाठी, लोकांना तुमच्याकडे आकर्षित करण्याकरता जर आमचा वापर करत असाल तर ही चुकीची गोष्ट आहे. या आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आम्ही मातंग समाजाच्या माध्यमातून आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेबांचं काम करतोय, आदरणीय संदीपजी नाईक साहेबांचं काम करतोय. आम्ही विजय नाहटा साहेबांचं काम करत नाही आहोत. तरी देखील त्यांनी आमचा जो फोटो या ठिकाणी वापरलेला आहे ती चुकीची बाब असून त्यांनी त्वरित हा फोटो याच्यावरून हटवावा आणि समस्त फकीरा पॅन्थरच्या टीमची माफी मागावी असं आवाहन मी त्यांना करतो.
आपली जर माफी मागितली नाही, आपण काय कारवाई करणार?
याकरता मी निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे. त्याचबरोबर विजय नाहटा साहेबांना शोकॉज नोटीस आम्ही ॲडव्होकेट थ्रू पाठवणार आहोत. त्याबद्दल आम्ही त्वरितच कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून विचार करतोय.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.